Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण पुण्याचं स्पेशल मँगो मस्तानी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेत. हे हापूस आंब्याचे काप करून घेतलेले आहेत मी. दोन हापूस आंबे घेतलेले आहेत, असं गर काढून घेतलेले आहे दोन वाट्या. दोन ग्लास दूध घेतलेले आहे. म्हशीचं दूध आहे हे, होल दूध, फुल फॅट दूध आहे हे. गरम करून थंड करून घेतलेले आहे दोन ग्लास. हे एका आंब्याचे तुकडे करून घेतलेले आहेत लेअर करण्यासाठी. दुधावरची साय घेतलेली आहे अर्धी वाटी. हे चार चम्मच साखर घेतलेली आहे. हे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू, बदाम आणि अक्रोड असे काप करून घेतलेले आहेत मी. हे टुटी फ्रुटी घेतलेले आहे मी आणि सजावटीसाठी चेरी घेतलेली आहे. हे व्हेनिला आईस्क्रीम घेतलेलं आहे मी, कुठल्याही ब्रँडचा घेऊ शकता तुम्ही. आता हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मँगोचा पल्प घालते. मँगो मस्तानी म्हणजे मा मिल्कशेकच आहे, फक्त सर्व करण्याची पद्धत वेगळी असते. खूप सारे लेअर केले जातात सर्विंग करताना. आता साखर घालते. चहाचे छोटे चम्मच घेतलेले आहेत, चार चम्मच साखर. आंब्याच्या गोडीनुसार साखर वापरा, जास्त गोड असेल आंबा तर कमी साखर वापरा. दुधावरची साय घालते. अर्धी वाटी चांगली साय घ्यायची आणि फ्रेश साय घ्यायची आहे. दुधावरची साय नसेल तर फ्रेश क्रीम घालू शकता तुम्ही, रेडीमेडवाली. आता पहिले हे मी वाटून घेते. आता हे मी चांगलं वाटून घेतलेलं आहे. हे बघा, असं फुलत तोपर्यंत आपल्याला चांगलं वाटून घ्यायचं आहे. क्रीमी क्रीमी झाले. आता आपण याच्यामध्ये दूध घालूया. आता दुसरा ग्लास दूध घालूया. थंड दूध घ्यायचं आहे छानपैकी. तर चांगलं दोन मिनटं वाटून घ्यायचं आहे. आता हे दोन मिनटं चांगलं मी वाटून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. आता अशा प्रकारे आपले मँगो मिल्कशेक तयार झालेलं आहे. बघा कसं चांगलं फुलते. आता आपण मस्तानी सर्व करूया. त्यासाठी मी दोन ग्लास घेते तिथे काचेचे. तर पहिले हे आंब्यांचे तुकडे घेतलेले होते ते घालायचे आहेत.
थोडासा ड्रायफ्रूट घालायचा आहे. आता हे मिल्कशेक बनवलं आहे ते घालायचं आहे. टुटी फ्रुटी घालायची आहे थोडी. हां, टुटी फ्रुटी घाल घालते. ड्रायफ्रूट घालायचं आहे परत. आता आपण व्हेनिला आईस्क्रीम घालूया याच्यामध्ये. एक स्कूप असं घालायचं आहे. आता परत एकदा मिल्कशेक घालायचं आहे. अजून एक एक स्पून मी आईस्क्रीम घालते, व्हेनिला आईस्क्रीम. आता थोडंसं ड्रायफ्रूट घालायचं आहे. टुटी फ्रुटी घालते. थोडे मँगोचे पीसेस घालायचे आहेत. आता वरून चेरी घालायची आहे. आता आपले मँगो मस्तानी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा या मँगो सीझनमध्ये मँगो मस्तानी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.